हाय फ्रेंड्स, तर हे संडेचं व्लॉग होता. संडे संडेमुळं सगळ्यांना सुट्ट्या असतात, तर म्हटलं चला आपण पण थोडंसं फिरायला जाऊया. फिरायला म्हणजे महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. तर आम्ही निघालो होतो, फॅमिली आमची ऑल, महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला मुंबईला. तर मेगा ब्लॉक होता. म्हटलं जायचं कसं, तीन आठवडे झाले कंटिन्यू मेगा ब्लॉक दर स संडेला लागत असतोच. तर म्हटलं घरातून ॲडजस्ट होईल का जाणं. अकराला तर मेगा ब्लॉक चालू होणार होता आणि अकरा ते चार होता, तर पूर्ण दिवस तसाच जात होता. जाऊ नको जाऊ नको असं करून करून फायनली आम्ही जायला तयार झालो. तर म्हटलं असूयात जाऊयात, अकराच्या आतमध्ये आपण पोचूयात, मध्ये आधी काही टेन्शन नाही, म्हणजे मेगा ब्लॉक बंद हो चालू होईल किंवा ट्रेन बंद पडेल अशा भीतीने फायनल निघालेलो होतो. आणि आम्ही गाडीवर आलेलो होतो ट्रेनच्या तिथं. तर आम्ही गाडी इथं पार्क केलेली होती आणि गाडी पार्क केल्यानंतर आम्ही ट्रेनने जाणार होतो, जे की आमच्या इथून डिस्टन्स भरपूर लांब आहे, दीड ते दोन तास ट्रेनने लागतात. तर मग फायनली तिकीट वगैरे काढली आणि आम्ही जायला निघालो महालक्ष्मीच्या मन महालक्ष्मीला मुंबईला, जे की दर्शनासाठी. चार पा चार पाच वर्ष झाले कोरोनाच्या अगोदर गेलेलो होतो. कोरोनापासून काही जाणं झालेलंच नव्हतं. फक्त एकदा सिद्धिविनायकला गेलतो, पण इकडं काही जाणं झालंच नव्हतं. तर म्हटलं मुलींना पण दर्शन घेऊन येऊयात. तर त्यासाठी आम्ही तिकीट वगैरे काढली आणि ट्रेन ट्रेननं जायचं ठरवलं, जे की ट्रेननं कमी वेळात भरपूर असा प्रवास होतो, फक्त थोडंफार चेंज करावं लागतं, म्हणजे मग कुठंतरी ॲडजस्टमेंट करायलाच हवी. तर फायनली आम्ही चार ट्रेन बद चार वेळा बदलल्यानंतर फायनली आम्ही महालक्ष्मीच्या तिथे पोचलो. शेवटी तिथून कॅब केली आणि तिथून मग आम्ही महालक्ष्मीला तिथं आलो. शेअरिंगमध्ये कॅब केलेली होती. आणि इथं कबूतरखाना एंट्री करतानाच आहे, बघू शकता, जे की तिथं काका बसलेले होते चणे ज्वारी वगैरे घेऊन. तर ते प्रत्येक पर प्लेट वीस रुपये असं देत होते आणि आपण कबुतरांना तिथं खायला द्यायचं त्यांच्याकडून जे आपण प्लेट घेतो पैसे देऊन, तर ती. आणि कबूतर असे भरपूर आहेत, कबूतरखानाच या नावाने ओळखले जातात. तर ते तिथं थोडंसं बघितलं वगैरे, पण म्हटलं येताना आपण तिथं थांबूयात, जे की दर्शन महत्त्वाचं आहे आपलं. तर मग फायनली आम्ही एंट्री केली मंदिरात आणि तिथं दोन्ही साईडला हार वगैरे जे असतात, देवीचं सामान ओटी वगैरे, प्रसाद हे ते, तर ते सगळी दुकानं इथंच लागलेली होती. रांगोळीचे छाप वगैरे होते. पण म्हटलं अगोदर दर्शन घेऊयात, कारण लवकर पोचलेलो होतो आम्ही. अकराला अकराला तर तिथं पोचलेलो होतो, घरातून नऊलाच निघलेलो होतो. तर म्हटलं पहिलं मेन दर्शन आहे, मग दर्शन घेण्यासाठी जे की आपलं देवीचं ओटी वगैरे असते तर ते घेतलं. ओटी, नारळ, म्हणजे नारळ, हार आणि जे की देवीला प्रिय असं कमळाचं फुल आहे तर ते घेतलं.
आणि ते फूल वगैरे घेतलं. मग आता दर्शनासाठी थांबायचं होतं, तर ज्या ठिकाणी आम्ही पूजेचं ताट घेतलं होतं तर त्याच ठिकाणी ते काका बोलले होते, इथं तुम्ही चप्पल काढा आणि जेव्हा येताना पैसे देताल तेव्हा तुम्ही चप्पल तुमची न्या. तर मग आम्ही तसंच केलं आणि तिथून निघालो.
तर खूप खूप अशी गर्दी होती. तर म्हटलं करायचं काय, जेंट्सची एक लाईन होती आणि लेडीजची एक लाईन होती. तर तिथं चेकिंग वगैरे झालं, पर्स वगैरे चेक केला, म्हणजे प्रत्येकाचे जे की करत असतात, बॅग वगैरे कोणी काय आणलं असेल तर मग ती एका सेक्शनमधून येताना आपण एका सेक्शनमधून जायचं. तर मग तसंच आम्ही पुढं घेतलं, तसंच आम्ही पुढं गेलो. तर मग म्हटलं जाऊ देत, इथं पुढं गेल्यानंतर ते पोलीस वगैरे होते. मग तिथून त्या दोन लाईन होत्या आणि खूप सारी गर्दी होती. आम्ही अकरा वाजता गेलेलो होतो तरी पण एवढी सारी गर्दी होती की अगोदरच ते मंदिर बऱ्यापैकी तरी फुल झालेलं होतं. आम्हाला कसं वाटलं की आम्ही लवकर निघलेलो आहे तर गर्दी वगैरे नसेल, पण खूप सारी अशी गर्दी होती. तर म्हटलं असू देत, फायनली आपण दर्शन घेतल्याशिवाय जायचंच नाही, किती पण टाईम लागला तरी चालेल. आणि इथं काही जास्त शूटिंग अलाउड अशी नव्हती, पण मी थोडी थोडी मध्ये क्लिप घेत होती. नंतर ते काका बोललेच की इथं कॅमेरा अलाउड नाही आहे, तर म्हटलं जाऊ देत, नाही तर मग हे करा, म्हणजे मंदिराच्या तिथं तरी नव्हतं दर्शन घेताना देवीचं वगैरे फोटो काढून वगैरे देत. तर मग खूप सारी अशी गर्दी होती. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं, दर्शन काय घेतलं आणि बघू शकता इथं लाईन तर किती आहे. दर्शन घेतल्यानंतर पण बाकीचे जे आहेत ते पण म्हणजे भरपूर सारी गर्दी होती अशी. तर दर्शन घेतल्यानंतर न वगैरे मग मंदिराच्या तिथं प्रसाद वगैरे घेतला थोडासा, जो की तिळगुळाचा होता, तो प्रसाद वगैरे घेतला. आणि नंतर मग थोडं रिलॅक्स झालो की जे आपलं मेन काम होतं तर ते तर झालेलंच होतं. आणि त्यानंतर थोडासा थोडंसं बसलो, जे की बोलतात देवाच्या देवळात आल्यावर तिथं न दहा पाच मिनटं तरी शांत पद्धतीने बसावं, तर बसलो मग. आणि मग जे बाकीचे राहिलेले देव होते त्याचं पण दर्शन वगैरे घेतलं आणि इकडं थोडेसे फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर मग इथं ते होमचं चाललेलं होतं, म्हणजे ते लावून ठेवलेलं होतं. आणि इकडच्या साईडला जे बॅक साईडला आहे महालक्ष्मीचं, तर तिथं पण काम वगैरे चालू होतं, त्यामुळं तिथं ते जास्त वेळ थांबून देत नव्हते, कारण धु बॅक साईडला जी धूळ आहे ती भरपूर प्रमाणात येत होती. तर म्हटलं जाऊ दे, तिथं पण थांबून अर्थ नाही, लहान मुले म्हटलं तर उगीचच कशाला काय. आणि नंतर परत बघितलं तर खूप सारी अशी गर्दी पण होत होती. मग थोडंसं मुलींना खायला वगैरे आणलेलं होतं तर ते मी दिलं, जे की जातानाच नेलेलं होतं. मुलं म्हटलं की थोडंफार खायला हे सोबत ठेवावंच लागतं. ती की चपाती नेलेली होती, पण चपाती थोडीशी त्यांनी खाल्ली, थोडीशी काय खाल्ली नाही. मग चिवडा वगैरे जे पॉपकॉर्न होतं तर ते खाल्लं. आणि मग तिथून मग परत निघलोच, म्हटलं चला आता घर, मग ऊन पण होत होतं आणि मुंबईसारख्या ठिकाणी प्रचंड गरमी होती, एवढं भयानक गरम होत होतं की काही विचारायचं कामच नाही. म्हणजे अजून थंडीचा सीझन आहे पण तिथं टोटल असा उन्हाळाच जाणवत होता एकदम डीपमध्ये, जे की एक मिनटंसुद्धा आपण था उन्हात चालू शकत नव्हतो. तर मग तिथून रिटर्न आलो आणि भूक लागलेली होती. तर सकाळी जवळपास साडे अकरा बाराचा टायमिंग झालेला होता. तर मग थोडासा नाश्ता केला तिथं मिसळपावचा, मिसळपाव कोल्ड्रिंक्स वगैरे झाली. आणि त्याच्यानंतर मग मिसळपाव पण खूप छान टेस्टी अशी होती.
पण इथं सगळंच महाग, मेन मुंबई तर मग प्रत्येक गोष्टच महाग, जे की आपल्यापेक्षा तरी तिथं, कारण देव ज्या ठिकाणी देवस्थानचं वगैरे असतं तर तिथं खूप महाग असं असतं. मी येताना थोडंफार बघितलं, थोडीफार शॉपिंग देखील केली. तर तो मी व्हिडिओ नंतर अपलोड करेल, कारण हा खूप लाँग असा होईल. तर खूप सारे असे तिथं देवाचे वगैरे पदार्थ किंवा मूर्त्या, जे देवाचं आहे वस्त्र वगैरे, धूप अगरबत्ती, हे सगळं सगळं म्हणजे जे काय हवं नको ते ते मिळत होतं. जे आणि त्याच्यानंतर मग येताना जे की जाताना बोलली होती मी कबूतरखाना, पण दर्शन झालं आणि येताना मग तिथं थांबलेलो होतो, नाश्ता वगैरे केला होता, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. तर इथं आम्ही ज्वारी घेतलेली होती त्या काकांकडून, जे भांडं समोर आहे तेच ते वीस रुपयाला ठेवलेलं होतं तेवढंच. तर मग म्हटलं पक्ष्यांना तरी कोण देणार खायला, तर अशा पद्धतीने भरपूर सारे जे येणारे होते तर ते म्हणजे असं देतच होते, तिथून घेतच होते त्या काकांकडून चणे किंवा ज्वारी वगैरे. आणि प कबूतर पण एवढे हे भुकेलेले होते की पटपट पटपट अशा पद्धतीने खात होते. तर हे त्यांनी ते विकायला ठेवलेलं होतं आणि त्यातून प्रत्येकजण घेतच होतं, म्हणजे बऱ्यापैकी तरी घेतच होते लोक. मग आम्ही पण घेतलेलं होतं. तर म्हटलं पक्ष्यांना पण थोडंसं खाऊ खाऊ घालूयात, तेवढंच आपल्याला पुण्य मिळेल. तर मग इथं मुली, त्यांचे पप्पा आणि मी, आम्ही ते सगळेच थोडंफार पक्ष्यांना ज्वारी वगैरे घालत होतो. आणि नंतरचं तर जे कबूतर आहे ते त्यांच्या त्यांनी हातात जे ठेवलेलं होतं थोडंसं, तर ते हातावरच आलेलं होतं. तो मी व्हिडिओ पुढं जॉईंट करते, जे की थोडंसं आधेमध्ये इकडचं तिकडचं व्हिडिओ झालेला आहे, तर ते तशा पद्धतीने. आणि इथं जी इशू होती ती पण खूप छान अशी अगोदर रडत होती, पण जे कबूतर दिसलं त्यांना बघून थोडीशी रडायला लागली. आणि जेव्हा आम्ही टाकायला लागलो आणि ते खायला लागले कबूतर, जे ज्वारी घेतलेली होती ते, त्यानंतर मग ती पण टाकायला लागलेली होती, तिला पण ते छान वाटलं. आणि जसं मी बोललेली हा व्हिडिओ आहे तो थोडंसं त्यांनी हातावर ठेवलेलं होतं, तर एक कबूतर आला आणि हातावरच बसलेला होता, जो की तो ज्वारी खात होता. तर तो त्यांना टोचा मारत होता. ते म्हणत होते की टोचा मारतोय तो, पण असू देत, काय होतं त्यांना, तेवढंच त्यांना तर खायला मिळतंय ना. तर प्रत्येकाचे विचार असे वेगळे असतात, तर काहींचे असे असतात, काहींचे अजून कुठल्या म्हणजे प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने किंवा वेगळ्या विचाराचा माणूस असतो, प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. तर ह्यांनी ते खाली न टाकता ते शेवटचं जे होतं थोडंसं राहिलेलं, तर ते हातातच घेतलेलं होतं. आणि तो कबूतर एक एक दाणे टिपत असा खात होता. तर त्याचे जे चोच आहे ते पण ला म्हणजे थोडीशी धारदारच असते, तर ते पण हे होत होतं, पण म्हटलं असू देत. आणि तो जातच नव्हता, बाकीचे पण कबूतर होते तिथं, पण तो पूर्ण जे हातावर होतो तो तिथल्या तिथंच पटपट पटपट असा खात होता. तर मग असं मी अशा पद्धतीने महालक्ष्मीचं दर्शन घेतलेलं होतं. आणि बघू शकता तो एक जवळजवळ एक ते दोन मिनटं तो हातावर तसाच होता.
आणि मग इथून आम्ही निघालो आणि नंतर मग दुसरीकडे गेलो. कुठे गेलो तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्कीच तो नेक्स्ट नेक्स्ट असेल तर तो मी अपलोड करेल. तिथून मग जी लहान मुलांची फरमाईश असते की जिथं मला जायचं आहे लहान मुलांना, तर आम्ही तिथंच गेलेलो होतो. तर व्हिडिओ ब आवडला तर हा नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तुम्ही असंच प्रेम द्या, आशीर्वाद द्या. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.